चित्रा वाघ सांगते की पोलिसांचं स्किल आहे. कसलं स्किल आहे? मेडिकल रिपोर्ट आल्यानंतर तुम्हाला मुलीला विचारायचं कसलं स्किल आहे? हे स्किल लहान मुलीला तुम्ही विचारणार?
फाशी झालीच पाहिजे, नराधमाला फाशी झालीच पाहिजे.
जे पंधराशे देताय ना त्याच्यापेक्षा काम द्या हाताला, बिनकामाचे पैसे नको देवा आम्हाला.
आणि कमवायची हिंमत द्या.
आणि त्याच्यासाठी हे मतदान करून घेताय ना तुम्ही, हे चुकीचं आहे.
हे फक्त स्वार्थासाठी पंधराशे रुपये देतात महिलांचं मतदान आहे. या महिला एवढ्या येड्या नाहीयेत.
मग आत्ताच का असुरक्षित आहेत? पंधराशे रुपये देऊन तुम्ही हा अत्याचार करणार, हे चुकीचं आहे. त्याला फाशी झालीच पाहिजे.
फक्त योजनांचा पाऊस पाऊस पाऊस.
आज त्या महिलेला का लागले नोंदवून गुन्हा घ्यायला? तो कुठे गेला? हा, तेव्हा कुठे गेला गृहमंत्री? तेव्हा कुठे गेला पोलीस, डीएसपी, I S I सगळे तेव्हा कुठे गेले?
चिमुरडीवर जो हा अन्याय होतोय तो एवढा वेळ का चिमुरडीवर होतोय ना?
चित्रा वाघ सांगते की पोलिसांचं स्किल आहे. कसलं स्किल आहे? मेडिकल रिपोर्ट आल्यानंतर तुम्हाला मुलीला विचारायचं कसलं स्किल आहे? हे स्किल लहान मुलीला तुम्ही विचारणार तुला कुठे हात लावला आणि तुला काय केलं? शरम वाटते चित्रा वाघला महिला असून.
एका रात्रीत नोटबंदी होऊ शकते, मग हा निर्णय का नाही होऊ शकत? सरकार बदलू शकतं, नोटबंदी होऊ शकते.
फाशी झालीच पाहिजे, नराधमाला फाशी झालीच पाहिजे.
पाहिलं ज्या Thackeray जे पंधराशे देताय ना त्याच्यापेक्षा काम द्या हाताला, बिनकामाचे पैसे नको देवा आम्हाला.
आणि कमवायची हिंमत द्या.
आणि त्याच्यासाठी हे मतदान करून घेताय ना तुम्ही, हे चुकीचं आहे.
हे फक्त स्वार्थासाठी पंधराशे रुपये देतात महिलांचं मतदान आहे. या महिला एवढ्या येड्या नाहीयेत. हे घेऊन पंधराशे उद्धव साहेबांनाच मतदान करणार, उद्धव साहेबांनाच करणार मतदान.
आणि कोरोनाच्या काळात उद्धव साहेबांनी काय केलं नाही, पण असे अत्याचार तर होत नव्हते. मग आत्ता का होतात?
तेव्हाही
तेव्हाही महिला सुरक्षितच होत्या ना, मग आत्ताच का असुरक्षित आहेत? पंधराशे रुपये देऊन तुम्ही हा अत्याचार करणार, हे चुकीचं आहे. त्याला फाशी झालीच पाहिजे.
या महिनाभरामध्ये महिनाभरामध्ये ह्या मुलींवर बघा किती अत्याचार झाले. बदलापूरची घटना घडत नाही तर अंबरनाथची, म्हणजे महिनाभरात एवढ्या घटना घडल्यात ना की ग- बदलापूरची घटना झाली की पुण्याची, पुण्याची झाली की अंबरनाथची, अंबरनाथची झाली की ठाण्याची. आज तुम्ही सांगा कोणत्या महिलेला न्याय मिळालाय? हिट अँड रन, त्या नाकवा वरळीचं प्रकरण काय केलं, दाबलं. म्हणजे कुठच्या महिलांचे एवढे हे झाले तर कोणाला न्याय मिळाला? त्या दिवशी वक्तव्य केलं गेलं म- मुख्यमंत्र्यांनी की अ, तुम्हाला आम्ही फास्ट ट्रॅक वर नेऊन एका आरोपीला शिक्षा दिली आहे, त्याशिवाय आरोपीचं नाव तर सांगा, कोणाला तुम्ही शिक्षा दिली, काय दिली. लोकांची दिशाभूल करू नका. म्हणजे हे पंधराशे रुपये देऊन वगैरे महिलांना विकत घेणं, महिला पंधराशे रुपयाने विकत घेतल्या जाणार नाही. महिलांना पंधराशे रुपये तुमचे नको आहेत, महिलांना सुरक्षा पाहिजे आहे आजच्या ह्याच्यात. आज महिला नोकरी धंदा, आजची परिस्थिती अशी आहे, महागाई वाढलेली आहे, सगळ्या गोष्टी झाल्या.
तुम्ही ते पंधराशे रुपये कुठेतरी गॅसचं कमी करा दर, कुठेतरी शाळेची फी कमी करा, कुठेतरी महागाई कमी करा, इथून तुम्ही लेवल करा ना. ते पंधराशे रुपयासाठी तुम्ही काल बघितलं का, चेंगरा चेंगरी, दोन महिलांना भोवळ आली नांदेडमध्ये का कुठे.
उपस्थित सर्व बांधवांनो आणि भगिनींनो,
म्हणजे हे काय चाललेलं आहे ना, हे विचित्र चाललेलं आहे.
अजूनही माझ्यावरती होतोय, कारण अजूनही महाराष्ट्रामध्ये कोणत्या
जे सरकारने गव्हर्नमेंटने द्यायला पाहिजे महिलांना म्हणाल, सरकार ते देत नाहीयेत.
याचं दर्शन आपण घडवलेलं आहात. म्हणजे मोकाट सरकार आपल्या महाराष्ट्रावरती राज्य करतंय, घटनाबाह्य सरकार राज्य करतंय.
फक्त योजनांचा पाऊस पाऊस पाऊस. पण लोक आता हुशार झालेली आहेत, लोक यांच्या बळी पडणार नाही हे म्हणजे आश्वासनाला किंवा अफवांना.
परस्परा या सरकारची जाणीव येते की त्यांनी नराधमांच्या विरुद्ध उभं राहण्याच्या ऐवजी नराधमावरती पांघरून घालण्याचं काम करतायत, त्यांना पाठीशी घालण्याचं काम करतायत.
तर या होत्या ठाकरे गटाच्या महिला कार्यकर्ता ज्यांनी या आंदोलनाला उपस्थित लावलेली आहे आणि बदलापूरमध्ये जी काही घटना घडली त्याचा निषेध नोंदवलेला आहे. Uddhav Thackeray इथे भाषणासाठी उभे राहिलेले आहेत, ते आंदोलनस्थळी आहे, ते भाषण करतायत, आपल्या कार्यकर्त्यांना जे आहे ते संबोधित करतायत.
दुष्कृत्य झाल्यानंतर सरकारने एक खणखणीत बाजू घ्यायला पाहिजे होती, भूमिका घ्यायला पाहिजे होती.
कशा प्रकारे बदलापूरच्या घटनेचा निषेध केला जातो.
पण ज्या वेळेला सर्व दारं बंद होतात.